ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांच्या सत्कारासाठी पोलीसवाडी येथील ओबीसी बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अ, आलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी पिराजी धुळगंडे, माजी सरपंच, पोलीसवाडी, तालुका लोहा. ओबीसी संघर्ष योद्धा जो आमचे लक्ष प्राध्यापक लक्ष्मणराव हाके सर आहेत, त्यांच्या स्वागतासाठी आम्ही पोलीसवाडी इथे थांबलेले आहेत. अ, त्यासोबत नवनाथ आबा वा- वाघमारे साहेब हे पण सोबत आहेत. तरी ओबीसी समाजाची आता यात्रा आहे ती माळेगावहून लोह्याकडे येत आहे. ते लोह्यामध्ये पा- एक दहा मिनिटात म- लोहा शहरात रवाना होणार आहे यात्रा. तरी त्या यात्रेत स्वागत करण्यासाठी आम्ही इथे पोलीसवाडीत थांबलेलो आहे.
अनेकांनी असे सामाजिक कार्यकर्ते
पासनं माळेगावहून निघाल्याच्यानंतर माळेगाव, माळाकोळी, खेडकरवाडी, पोलीसवाडी येथे ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, ओबीसीचे कार्यकर्ते आहेत, ते स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. पर्व एकच पर्व, येळकोट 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 येळकोट
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, जय मल्हार, जय मल्हार.
सरपंच साहेब, एक मिनिट, पाठीमागे.
एकच पर्व, ओबीसी सर्व.
एकच पूर्व
ओबीसी सर्व,
एकच पूर्व करायचा आपल्याला कामाला यावं.